हे किती गरजेचं आहे म्हटलं तरी.
हाय, हॅलो, नमस्कार. आजच्याच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मस्त अशी गार्डनची छान अशी तुम्हाला टूर देऊया म्हटलं आणि मगच आत जाऊया. ही गोकर्णाची फुलं वेगळ्या रंगाची आहेत, थोडासा फेंट कलर आहे याचा, अगदी निळी अशी नाहीत, निळी आहे ती, तो सुद्धा वेल आहे आणि हा फेंटमधला सुद्धा आहे. अशा दोन जातीचे आहेत. आणि इकडे मखमलीची आणि जास्वंदाची सुद्धा खूप छान आलेली आहेत. आता ह्या छोट्या छोट्या टपामध्ये वेगवेगळ्या जातीची कमळाची फुले लावलेली, म्हणजे झाडे लावलेली आहेत. त्याची ग्रोथ आणि कोणत्या रंगाची फुले येणार, कोणत्या जातीची फुले येणार आणि हे तुम्हाला सर्व बघायचं असेल तर त्या अगोदर तुम्हाला चॅनलला अगोदर सबस्क्राईब केलं पाहिजे, तरच तुम्हाला ते पुढील व्हिडिओ बघायला मिळतील. कारण खूप छान छान रोपं लावलेले आहेत, कोणकोणते येणार आहेत ते बघण्यासाठी लवकरच चॅनलला लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण गार्डनिंगचे भरपूर व्हिडिओ येणार आहेत. आणि चला आता मुलग्याला मी टाटा बाय बाय केलं, त्याला डबा देऊन शाळेचा. आणि इकडे भांड्याचा गाडासुद्धा इकडे पडलेला आहे, कारण तो गेल्यानंतर डबेसुद्धा घेऊन गेलेला आहे. त्यामुळे स्वयंपाकाचे इकडे सकाळ सकाळी दूधसुद्धा तापायला ठेवलं, मुलांच्या डब्याची तयारी चालू होती, त्यासाठी आता तेलाला भांडं आता हेच आज काढणार आहे. आणि कसं तेलाचं वेगवेगळी भांडी मी सतत बदलत असते, तेच तेच काय वापरत नाही, कारण त्यामध्ये आपण पिठाचे तेलाचे त्याच्यामध्ये चमचे बुडवत असतो, त्यामुळे मी सतत चेंजेस करते. इकडे मी कांदासुद्धा चिरायला घेतला, कारण मला मुलांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं भाजीला आम्हाला काही नसलं तर बेसनची आहे, आम्हाला पोळी दे, 2 दिवसापासून लागलेली आहेत. म्हटलं आज आता मुहूर्त त्याचासुद्धा निघालेला आहे, म्हटलं ते सुद्धा करूया. इकडे आता मी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये हिंग, हळद, आपली घरची चटणी म्हणजे कोल्हापुरी चटणी आणि तिखट, मीठ, हिंग, हळद, जरा ओवा आणि लिंबूसुद्धा पिळलेला आहे. आणि कांदा मी थोडा थोडा चिरलेला घातला आहे आणि कोथिंबीरसुद्धा घातलं. सरबरीत असं त्याचं बॅटर तयार केलं आणि त्याच्या जेवढ्या होतील तेवढ्या बनवल्या. एक 3 काय 4 झाल्या फक्त त्या दोघांच्या पुरत्या, कारण मिस्टरांना ते काय आवडतसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने ती बेसनची पोळी झालेली आहे मुलांच्या डब्यासाठी. नाश्ता अजून करायचा आहे. मी चपाती आणि ह्या पोळ्याच बनवून घेतल्या आणि ती घेऊन गेले. तर आता मिस्टरांना हा दुसरा चहा पाहिजे होता आणि माझा हा पहिला चहा. आणि मला चहा पेल्यातून प्यायला फार आवडतो. कोण कोण पेल्यातनं चहा पितंय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि मी इकडे पोळ्या करत करतच काय करत होते, चहासुद्धा एन्जॉय करत होते, सोबत सोबतच करत होते, नाहीतर एक सारखं जर पीत बसले तर ही कामं राहणार. आणि मुलंसुद्धा जायची होती घेऊन डबे, त्यासाठी ही चालली होती तयारी माझी घाई गडबड. आणि इकडे मी उपीट करणार आहे आपल्या नाश्त्यासाठी.
तेच मी बनवत होते. आता मिस्टर गेले होते आंघोळीला, ते आले आले म्हटले की घेतील लहान मुलगा आपला डबा, नाश्ता करून तो गेला. त्यानंतर मी दाखवते हा व्हिडिओ क्लिप जोडलेली आहे. हे दोघांचे दोन डबे, त्याच्यामध्ये मी त्या बेसनच्या पोळ्या 2-2 चपात्या असे घालून देत होते. आणि थोडे कसे आत्ताच मी घासलेले आहेत डबे, त्यामुळे पुसून घेतले सगळे डबे. आणि पळपट लाटणं तेवढं धुवून घेतलं, बाकी सगळी तशीच आहेत. रात्रीची भांडी सगळी आता एकदमच मी घासायला बसणार आहे सोबत सोबतच. आणि अशा पद्धतीने ते दोघेसुद्धा म्हणजे मोठा मुलगा गेला आहे तो 7:30ला, ॲक्च्युली तो 9:30-10ला येतो क्लासवरून आणि तो आल्यानंतरच मग हे करतो, नाश्ता करतो. आणि छोटा आहे तो 8:30ला जात असल्यामुळे तो डबा आणि नाश्ता दोन्ही पण करून जातो. त्याने दूध घेऊन बसला होता, त्याला नाश्ता तेवढा दिला आणि डबे तेवढे दिले आणि तो घेईल म्हणलं खाऊन आणि जाईल. आणि मला सांगत होता नको नको आता 10 मिनटं राहिले तर खा की बाबा म्हटलं आणि जा म्हटलं, आणि राहिले की राहून जाते नाश्ता, नाश्ताच करायला नको म्हणतोय तो कधी कधी. आता एक्स्ट्राचं जे काही कांदा मी चिरला होता तोच मी आता फ्रीजला ठेवून दिला इकडे. आणि कालचीच आमटी मी उकळायला इकडे लावलेली आहे. आणि भातसुद्धा आजच्या जेवणाचा भात इकडे चढवलेला आहे गॅसवरती. आणि हा कांदासुद्धा वाटीत काढून ठेवला आणि दूधसुद्धा लगेच लावलं, लोटून काढलं मिस्टर येण्या अगोदर, कारण ते पूजा करून घेतात त्यासाठी. आणि मुलांनी इकडे तसेच हंतरून पांघरून ठेवून जातो, नेहमीचं आहे, तुम्हाला सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये. तेच मी त्याची गादी हंतरून सगळी काढून घेतली. माझं आता ॲक्च्युली पुसून फरशी झालेली आहे, धुणं झाले, कट्ट्यावरचं सगळं आवरून झालं. ड्रेससुद्धा मी चेंज केला आणि छान असं मॉइश्चरायझर सगळीकडे लावून घेतलं, लिप बामसुद्धा लावला. केस विंचरायची होती तीच विंचरत होते. आता मध्ये काय काळामध्ये काय झालं होतं, मी विंचरतच नव्हते. 2-2 दिवसांनी 3-3 दिवसांनी बाहेर जायचं असेल तेव्हाच विंचरत होते, अशीच टांगून द्यायचं आणि कामं दिवसभर लागायची. आता थोडा वेळ तरी स्वतःसाठी रोज मी काढतच आहे, कारण स्वतःची काळजी घेतल्याशिवाय दुसरं कोण आपल्याला सांगायला येणार नाही आणि आपणच आपली घेतल्याशिवाय आपली काय हे सुधारणा होणार नाही आपल्यामध्ये. त्यामुळे मी रोज आता व्यवस्थित केस विंचरते, ऑइलिंग करते आणि आठवड्यातनं एकदा तरी न्हाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे माझ्या केसांचासुद्धा प्रॉब्लेम पूर्ण गेलेला आहे. अगदी 4 रेग्युलरच जायला पाहिजे तेवढीच केस आत्ता तरी जातात. आणि छान असं मी विंचरून घेतलं. बघा, लग्ना अगोदर मला सवय होती 20-22 वर्ष मी रोज फेअर अँड लवली लावत होते आणि पावडर लावत होते.
आता मिस्टर येऊन गेले, दोघेही जेवून घेतलो आम्ही दोघांनी. आणि थोडा वेळ होता म्हणलं दुपारचं माझं जे काय ब्लाऊज कटिंग होतं पिंक कलरचं, दिवाळीत घेतलेल्या साड्या, त्यातलं पिंक कलरचंच आता मी ब्लाऊज कटिंग करून घेतले. फक्त बाह्या राहिल्यात, बाह्या कशा मला फक्त इथं छोटंसं असं फुगा येतोय किंवा चून येते तेवढंच पाहिजे. जे मी दिवाळीत साडी नेसली होती त्याच्यावरचं ब्लाऊज थोडंसं म्हणजे फुगा थोडासा मला जास्त वाटत होता, तितका काय नको आहे. अगदी अंगाबरोबर इथं पप असतो तसा मला शिवायचा आहे ॲक्च्युली बाई. तर ती मी बघेन यूट्यूबवरतीच आणि त्या पद्धतीचा पॅटर्न कट करून मग ती बाई म्हणजे कटिंग करणार आहे. फक्त मागचा पुढचा भाग तेवढा मी आता कटिंग करून घेतला, कारण कटिंग ऑलरेडी मी पेपरचं करून ठेवलं होतं, फक्त त्यावर ठेवायचं होतं आणि कटिंग करायचं होतं, तेच मी आता करून घेतलं. आणि बघू शकता इकडे घड्यासुद्धा कपड्यांच्या मारून ठेवल्या लागलीच. आणि थोडंसं मिस्टरांनी मी बोलत बसले.
आता दुपारी हे गुलाबाचं फुल उमललं होतं, मिस्टरांनी काढून मला घालण्यासाठी दिलं आणि मी लगेच पिन शोधून काढली आणि फूल ते डोक्यामध्ये घालून घेतलं. बघा, नवऱ्याने असं छोटंसं जरी गिफ्ट दिलं तर आपल्याला किती आनंद होतो. ह्याच्या पुढे लाख मोलाच्या हजाराच्या साड्यासुद्धा फिक्क्या आहेत. नवऱ्याने प्रेमाने आणि मायेने दिलेली वस्तू मी फार जपून ठेवते. आता इकडे समोरच्या घराचं वास्तूक आहे, अगदी 2 दिवसावर आलेला आहे, त्यासाठी मांडव घालायला चालू केलेला आहे 2 दिवसापूर्वीपासून आणि लाईटीच्या माळा सुद्धा लावलेल्या आहेत.
आता मी एक 5-6 ड्रेस तरी इस्त्री मारून ठेवलेले आहेत. आता रोजच्या रुटीनमध्ये ड्रेस इस्त्री मारायचं म्हणते आणि ऐन वेळेला म्हणजे कुठेतरी गावाला वगैरे बाहेर जायचं असतं तेव्हा एकदम मला ड्रेस मिळावेत घालायला. ऐन वेळेला काय होतं, जायच्या वेळेलाच मी इस्त्री मारते, कधी लाईट गेलेली असते नसते, असं नसते, असं झालं नाही माझ्या तरी बाबतीत. तरीसुद्धा आपण कसं प्रिपेअर असावं म्हटलं, नेहमी इस्त्री मारलेली 1-2 ड्रेस तरी आपले तयार असावेत यासाठी. तर ते सुद्धा आता रुटीनमध्ये मी तो पोर्शनसुद्धा ॲड करत आहे आता हळूहळू. कसं परवा दिवशी 1-2 मारले होते, काल गॅप घेतला आणि आज मी एकदम 4 काय 5, एक 5 ड्रेस तरी आता इस्त्री मारलेले आहेत. अजून स्वयंपाकाला घातलेलं नाही, दिवाबत्ती फक्त झालेली आहे. आणि मुलं शाळेतनं आली, ती जरा खाऊ पिऊ घातलं त्यांना, ती अभ्यासला बसलेली आहेत. आणि आता मिस्टरांचा फोन आला अचानक बाहेर जायचं आहे म्हणून आता तिकडेच चाललेलं आहे, त्यासाठी मी हा ड्रेस घातलेला आहे. आणि फार थंडी आहे बाहेर, मला तर पडायला नको वाटायला लागले, पण गेल्याशिवाय पर्याय नाही, त्यासाठी आता जायलाच लागणार आहे. आणि आल्यानंतर मग परत व्लॉग कंटिन्यू करूया. तर आत्ता जाऊन आले, कपडे चेंज केले आल्याल्या आणि थोडं आवरले, फ्रेश झाले. आणि कणिक मळायची होती ती मळली. परत मी डाळ एक्स्ट्राचीच सकाळी जास्त हे केली होती, शिजवून ठेवलेली होती, कारण अजून भाजीला अजून काहीच आणलेलं नाही आणि त्यामुळे आत्ता डाळ कांदाच करणार, चपाती भात आमटी आत्ता केलेला आहे. आणि एक्स्ट्राचं काहीतरी करायचं असं माझ्या डोक्यामध्ये आहे, बघते. आणि तिथं कसं थोडं चालायचं काम होतं आणि थोडंसं चालल्यानंतर मला जरा थकल्यासारखं वाटलं. आता मला परत म्हटलं आपली म्हणजे जी काय एज आहे त्यानुसार आपण चालणं हे किती गरजेचं आहे म्हटलं तरी तसं मी टेरेसला चालतेच, पण आउटसाईडला जाऊन चालणं हे जरासं वेगळाच अनुभव होता. त्यामुळे चालल्यामुळे थोडा थकवा वाटला, पण आत्ता म्हणायला लागले की ते पण ॲड करायला पाहिजे मला. तर बघूया. गरम गरम चहा प्यायला गेलो आणि हे झाले माझ्या जिभेला चांगलं पोळले. ओय जीभच हे झाल्या, जीभच भाजल्या, हेच होईना, मला चवच काय कळना. तयार कर, आम्ही तुझ्यावर बघत बसतो कसा बनवतोय. आपण बघत बसायचे कसा करतोय आणि कसा खातोय. गौरी मावशी पण की नाही तशीच करायची. अरे मम्मी कावायची ही आपल्या आपल्या पुरतं का नाही एवढं एवढंच करून खायची, बाकीचे जेवायचीच नाही मावशी काय. आणि आपलं आपलं तेवढंच करायची, काहीतरी एवढं कुठं कुठं आपलं पावभाजी कर, कुठं काय तर कर, ते पिझ्झा कर, आणि एवढं एवढंसं ते एक दोन करायची. आणि मम्मी ओरडायची आपल्या पुरतं करून खाते, सगळ्याशनी देऊ देऊ खात नाही आणि तेवढं करते आणि आपलं आपलं पुरतं खाते आणि बाकीचं काय खायचं नाही. आणि आई हे करायची, गब्ब बसवायची, आई दुसरं काय खात नाही ती, तेवढं खाल्लं की तेवढं बास करते ती. आणि हे आणि मग आता कॅफे झालाय, आता काय रोज पिझ्झा आणि ह्याच्यावर घरात जाऊन जेवत्या काही करत्या, जेवण करायला नको काय नको.
गप्पा मारत मारत माझ्या चपात्या झालेल्याच मला समजल्या नाहीत. तवा गरम असतानाच मी अशा पद्धतीने भाजून हात आपले व्यवस्थित शेकून घेते, तोंड वगैरे कान, आणि तेवढंच हीट आपल्या शरीराला पण मिळते. आता वेगळं काय करायचं तर मी हे असे हे आपले तळण तळलेलं आहे आणि जेवणसुद्धा तयार झालेलं आहे संध्याकाळचं. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.